मम्मी, आज काय बनवतीये जेवायला?
काय नमस्कार सगळ्यांना, काय चाललंय? झाली का सगळ्यांनी केली का दिव्यांची पूजा? मी पण केली, तुम्हाला दाखवते. आजपासून श्रावण चालू होणार आहे, त्यामुळे आता नॉनव्हेज एक महिना कोणी खाणार नाही, बरोबर? तर आजपासून सगळ्यांनी एक महिनाभर फक्त देवाचं करायचं आहे की नाही. मी पण तुम्हाला छान छान व्हेजचे व्हिडिओ दाखवन. आणि आजचा बे मेनू आहे माझा कढी आणि भजी. तुम्ही करता का? बघा मी करते, बनवते, मला खूप आवडते कढी भजी. तर आता मी बनवत आहे. दाखव रे बाबू इकडं. हे बघा मस्त आता कढी आणि भजी मी बनवली आहे. हा पहिलाच काय म्हणतात त्याला राऊंड आहे भजी तळायचा. आत्ताच मी ठेवलं होतं तेल, त्यामुळं ही स्टार्टिंगच आहे. आणि आता ही छानपैकी खरपूस करून घेणार आहे. आणि नंतर याच कढईमध्ये मागं सरक, याच कढईमध्ये मी कढी बनवणार आहे. हे बघा किती मस्त केली गोल गोल भजी. आणि आता कढीसाठी मी काय काय घेतलं आहे ते पण तुम्हाला सांगते. इथं दाखव रे बाबू. हे बघा कढीसाठी मी इथं कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये हे दाखव असं, याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे वाटून घेतलेलं आहे. तर हे बघा आपली प भजी कशी झालेली आहे. एक मिनिट दाखवते मी तुम्हाला. बघा छान खालच्या साईडनी तर एकदम फुगलेली टम <laughs> हे ना. हे बघा ही तर फुटली, बाहेर आली. होतंय का? हे बघा हे आता आपली ही अशी भजी आपण बनवणार आहोत. उलटी कशी काय व्हायला लागली अशी? असं कर ना, नीट धर ना, ते दिसत नाही, अर्धच दिसते कढई त्यात मग, है की नाही? झालं बंद.
तर अशा पद्धतीने मी ही दिव्यांची पूजा केलेली आहे. आज दीप अमावस्या आहे, तर हराळी, फुलं, परत त्याला वस्त्रमाळ वगैरे घालून दिवे स्वच्छ धुवून त्याची पूजा केलेली आहे. आणि आजच्या दिवशी लहान मुलांना कणकेच्या पिठाचे सात दिवे करून त्या दिव्यांनी ओवाळायचं असतं, त्यामुळं मीही आज ते करणार आहे. तुम्हीही तुमच्या घरी लहान मुलं असतील तर तसं करून पहा. तर इथे साईडला मी हे सात कणकेचे दिवे केलेले आहेत आणि ते प्रज्वलितही केलेले आहेत. तर आता या दिव्यांनी मी दक्षला ओवाळणार आहे.
ए हाय का दिली का बाबांनी टोपी? बाबू घाल ना मग बाबांनी ती दिलेली गांधी टोपी.
आ?
अरे बाबू गांधी टोपीच असती, ऐकत नाही बाबा.
जिंकतो जिंकतो.
हम्म, काढ.
काय असतं बाई तू?
टोपी घातली टोपी.
समोर बघ तिकडं.
ओ भाईसाब.
व्हिडिओ दाबला.
हम्म हम्म.
नाव सांग की.
हम्म?
त्याला म्हणतो का?
अरे ते आता लय भुकेलंय.
ते काय काय कोणते कोणते शब्द बोलतो नाव सोडून?
तर बघा माझी पूजा पण झालेली आहे. इकडं आता ही भजी होतीये आपली आणि त्याच्यानंतर लगेच कढी होणार आहे. आणि मी तुम्हाला माझी दिव्यांची पूजा दाखवते. हे बघा इथे ही दिव्यांची पूजा इथून दिसते का? हे बघा ही अशी पूजा केलेली आहे मी आत्ता, देवांची पूजा केलेली आहे. मी तुम्हाला व्हिडिओ याचा थोडासा छोटासा काढून याच्यामध्ये ॲड करते. तर कसा वाटला छोटासा व्हिडिओ, म्हटलं चला दोन तीन मिनिटांचा काढूया, है ना. आणि चला मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.